नम्रता ज्यानं धारण केली त्याचा काय फायदा असतो? समजा माया हो, गहू कापणीवर आहे, गहू कापणीवर आहे आणि गहू कापणीवर असताना कोणाच्या तरी लग्न आहे आणि तुम्ही दोन चार दिन लगीनले चालना घ्या, दोन चार दिवस नंतर उन्हात गहू कापाना पडेल होता. आता वावरमा जावा नंतर गहू उंबी माई काल पडेल का? पडीन ते उंबी सकट पडस तो, म्हणजे दुसऱ्यांदा आपले उचलताय, बरोबर आहे ना? उंबी सकट पडस. किती नम्र आहे पडना तरी बी उचलता येस, आखी उंबी उचली म्हणजे तिले चोर म्हणजे गहू अख्खा हातमा पडस. नम्र आहे. मग तो नम्र आहे, त्याचा नम्रतेचा फायदा किती असतो लक्षपूर्वक ऐका. जर मन मायले कुरडाई बनावणी शे ते गहूले पाणी मा भिजाडस. कितला दिन? तीन दिन चार दिन नाही का? पाणी मा भिजाडस. पाणी माय काढा का त्याला वाटी टाकस, वाटीसनी त्यानं चिटकून एक भांडा मा ठेवस. काही काही बायासले असं वाटस ना पांढरे शुभ्र येवा महाराज का कुरडया बनावस माय. पांढऱ्या शुभ्र आल्या पाहिजे म्हणून बरफ सुद्धा टाकतीस बाकीने बाया. कुरडाई बनवतात आणि त्याला ठेवताना सुद्धा इतकं व्यवस्थित ठेवतात की काकडा पडायला नको पाहिजे, कारण गहू नम्र म्हणून त्याचा त्याची इज्जत आहे. आणि जो नम्र असतो का त्याची इज्जत होते बरं का. लक्षपूर्वक ऐका, गहू नम्र आहे, त्याने अंग सोड नाही म्हणीशीन त्याने इज्जत होईनी. आणि चला ते उडीदसकडे वावरमा उडीद पडलेले पैरेलेत आणि उडीद तोडाना प्रसंग आहे आणि कोणीतरी जवळना नातेवाईक समजा व्याईज मरी घ्या बा. हा महाराज ती जात तीच रास व्याईनी. हा प्रत्येकच पुन्हा पुन्हा व्याज येतो. समजा व्याई मरी घ्या आणि दशक्रिया विधीपर्यंत तुमले तटेच थांबणं पडणं. दहा दिवस ते दशक्रिया विधी करी उन्हात आणि दशक्रिया विधी करा नंतर उन्हात तुम्ही वावरमा तुमले उडीद शेंग आखी सापडस का पहिलीस? हा ते तड तड तो अंग टाकी दे, कारण ती उगरी राहत आणि उगरा तसाच राहत. आठे कोणीच नाही ना तसा. ज्याने नम्रता धारण केली का त्याचा चार चार दिन पाणी मा ढिरायनी मनमाय रोज अंग धुये त्या गौसनं. आता उगरा रास उडीद यानं तुम्ही कितला दिन पाणी मा भिजाडतस, त्याला पाणी मा टाका का लगेच बाहेर काढ चिलगारतून दर्शन तू काय अंग धुवाना लायक ना नाही शे. उगराच ना उगराच ना भावच नाही, इज्जतच नाही द्यायले. पाणी माय काढा का लगेच बाहेर टाकस मनमाय दाबावर टाकस द्याले. चक्कीवाला सांगा भाऊ याला पैडी टाकले जरासा, पण उडीद बी इतला बेकार रास ना, चक्कीवर पडलेलवर सुद्धा बाकी ना इतला उगरा उडीद राहत ना तरी बी काही पाठ सोडतत नाही. उडीदच ना सांग राहिलो मी, काही काही इथला उगरा राहतस तरी काही पाठ सोडतात नाही. पण त्या उगरासले ना मनमाय बरोबर लाईन लावस, चक्की लावस त्याले. कोणले? हा, त्या उगरा ना तसा झाला राहतो बोलणीवर. त्याले घरी गाव लावस मनमाय. आणि मग ती ताई चांगली वहिनी का चक्कीवाला सांग, भाऊ इथं दळण दळस ना त्यानापेक्षा या चांगलं कशीच नाही दळ रे. मग इथलं बारीक दळलेस मनमाय, मग ते पीठ मळाला बसस, उडीत ना पीठ मळाला बसस, गहू पीठ, बाजरीनं पीठ, दादरनं इथलं नालायक रास मनमाय त्याला मळाला पडत तरी बी असं वाकडं तिकडं असते. मग मनमाय अंदाज लावस आणि वाकडं तिकडं वय राय नाही घर मा काय शिकाव नाही. मग गली म्हणा चार दानगा बोलाव आणि अंगण मग कुठंच त्याले कोणले फक्त उगरा म्हणा ते गली म्हणा चार दानगा बोलावस तरुण पोरे भाऊ अवघर मा आवराने राहणार अवघर मा वाकडं तिकडं वर नाही कुठे जरा जा. मग तो भाऊ गलीमा कुठंच त्याले तरी सुद्धा काही काही उगरा इथला बेकार राहतो कुटायलवर बी शिकतत नाही. मग मनमा विचार करत याले गलीमा चेंदा तरी बी टाळा बसत नाही राहणार. मग मनमाय शेवटला पर्याय एकच करस, काय करत दोरा लेस आणि त्या दोरा काय त्याला फाशी लाईन मारस. लाट्या बनवतस ना तुम्ही, हा मग त्याला फाशी लाईन मारस. मग उगरास ना तसा झालं होतस.